नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण काय करणार, पूर्ण साफसफाई करणार आहोत. आता मी फार्ममध्ये आलो आहे तर सर्व कोंबड्या आल्या तिथे. तर मित्रांनो, आता कसं माहीत आहे का, पावसाळ्यामध्ये आपल्याला साफसफाई ठेवली पाहिजे चांगल्या प्रकारे. तर आपण इकडे बघा, आता मी इथे पूर्ण रॅकिंग करून घेतलेलं आहे या भागाला आणि कोर्सुलिन THची फवारणीसुद्धा केलेली आहे. पूर्ण रॅकिंग करून घेतल्यामुळे तुम्ही पाहू शकता एकदम व्यवस्थित असा आता चांगला दिसतोय. कारण याच्या अगोदर कसे आपण साफ करत नाही ना, तर वरच्या बाजूला थर जमलेला असतो बीटचा. तर पावसाळ्यामध्ये हीच काळजी घ्यायची आहे, कारण की साफ नाही केलं तर इथे माशा भरपूर बसतात किंवा मच्छर भरपूर हे होतील. तर त्याच्यामुळे आपल्याला आपल्या कोंबड्या आजारी आजारी पडू शकतात. तर आपण त्यासाठी पूर्ण साफसफाई करून घ्यायची. आता कोंबड्या बघा तिथे मस्त आपण हे केलं आहे, तर उकिरडासारखं करतायत. आणि इकडे पण तुम्हाला दाखवतो. आता पावसाळ्यामध्ये कशी घाण जास्त होत असते, तर आपण हे बघा, हे आपल्या पिल्लांचे वगैरे कप्पे आहेत, ते आपण पूर्ण क्लीन करून घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवतो, हे बघा, मस्त क्लीन असे करून घेतलेले आहेत कप्पे सर्व, कारण की घाण भरपूर होते पावसाळ्यामध्ये. हे बघा, पूर्ण असं क्लीन करून घेतलेलं आहे आपण. आणि आता इथे आपण चुना मारणार आहोत. हे बघा, आता हा कप्पा आपला तुम्ही पाहू शकता, हा साफ केला आहे, थोडा राहिला आहे बाकी, आता हा क्लीन करेन. आणि तेण्यामध्ये चुना वगैरे सर्व टाकून कोर्सुलिन THची फवारणी करून पूर्ण क्लीन करून घेईन आणि नंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण केलेलं आहे पूर्णपणे. हे बघा, आपण आता पूर्ण क्लीन करून चुना मारून घेतलेला आहे सर्व याच्यामध्ये. जेवढी साफसफाई आपण करू तेवढी रोगराई आपल्या फार्मवर कमी राहणार, म्हणून प्रत्येकाने काळजी घ्या आणि पावसाळ्यामध्ये योग्य ती साफसफाई करा, स्वच्छता ठेवा, मग आपल्या इथे रोगराई येणार नाही. तर मित्रांनो, हे बघा, azolla किती आवडीने खातात, कारण आता आपल्या इथे कोंबड्याने हिरवंगार म्हणजे इथे कुठेच येऊन दिलं नाही अजूनपर्यंत. आता त्या मस्त azolla वगैरे खातात, तुम्ही पाहू शकता. तर आपला आजोलाचा तो बेड आहे, एक तिथे एक बेड आहे. आपण आता वरचं नेट काढलेलं आहे. बघा तुम्ही किती आवडीने azolla खातात. मी थोडासा टाकला होता, तर तुम्हाला azolla bed दाखवतो. हे बघा, आपला azolla bed मस्त हिरवागार भरलेला आहे एकदम.
आता azolla घेतला आहे मी थोडासा, तुम्हाला दाखवतो इथे. य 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 य. बघा किती आवडीने azolla खायला येतात. ओरिजिनल गावठी आहेत आपल्या कोंबड्या, पाहू शकता तुम्ही. तर इकडे तुम्हाला दाखवतो, हे बघा आपण झाडांना वगैरे माती टाकलेली आहे. इकडे कुठंच हिरवल म्हणजे गवत येऊन अजून त्यांनी दिलेलं नाही आहे. आता तुम्ही तिकडे बाजूला पाहू शकता, हे बघा जालीच्या मागे किती गवत आलं आहे, बाजूला किती गवत आलं आहे. पण आपल्या आतमध्ये फार्ममध्ये साफसफाई करण्याची गरज नाही आपल्याला. पूर्ण हिरवागार त्यांनी खाऊन टाकलेलं आहे, म्हणजे येतं ते खाऊन टाकतात. हे बघा आता शेपटाचा पाला वगैरे उड्या मारून खातात. तर हे बघा मित्रांनो, आपण मागे तुम्ही पंप पाहू शकता. तर आपण आता आपल्या कुंपाऊंडच्या साईडला औषध मारणार आहोत पूर्ण. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. हे बघा आपलं पूर्ण गवताला औषध मारायचं चालू आहे, जेणेकरून आपली ही जाली बघा इथे आपल्या कडेला कोणते साप काय यायला नको, कोणते जनावर वगैरे, त्यासाठी आपण हा पट्टा पूर्ण असा क्लिअर करणार आहोत औषध मारून. हे बघा इकडे सुद्धा आता औषध मारलं आहे, म्हणजे आपल्या फार्मला याच्यामुळे उंदीर साप वगैरे येतात, तर तसे यायला नको, त्यासाठी आपण औषध मारणार आहोत. हे बघा असं आपलं औषध मारणं, हे बघा फवारा दिसतोय तुम्हाला. तर कसं आहे मित्रांनो, अगोदरच आपण काळजी घेतलेली चांगली असते, कारण आपल्या फार्मवर संकट येण्या अगोदरच आपण पूर्ण तयारीमध्ये राहतो, त्यामुळे आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम होत नाही आहे. आता पूर्ण असा आपल्या फार्मच्या बाहेरच्या साईडला असा कीटकनाशक औषध याच्यामध्ये मिक्स आहे, गवत मारण्याचं औषध मिक्स आहे, असं सर्व काही औषध आहे. हा पूर्ण गवत मेल्यानंतर पूर्ण असा क्लीन राहील इथे, आपल्या फार्मच्या चारी बाजूला पूर्ण क्लीन राहील. हे बघा तुम्ही बिल पाहू शकता, असं खेकडे वगैरे असतात, ते बिल पाडतात आणि आपल्या फार्मची वाट लागते, म्हणजे कुंपाऊंडची. तर गवत साचल्यामुळे असंच प्रॉब्लेम होतो भरपूर झाल्यामुळे, त्यासाठी आपल्याला ही दक्षता घ्यायची आहे.